एका शब्दात उत्तरे सांग. कारल्याची चव.
कडू.
चहा पिण्यासाठी वापरतात ते.
कप.
गव्हाचे पीठ.
कणिक.
पदार्थ तळतात ते भांडे.
कढई.
लाकूड कापण्याचे एक हत्यार.
करवत.
करवत, बरोबर आहे. पांढरा कोट घालून मी लोकांना तपासतो. सांगा पाहू मी कोण?
डॉक्टर.
मी निळे कपडे घालतो, आग लागली की विझवतो.
अग्निशामक.
खाकी कपडे घालून मी तुम्हाला नेहमी दिसतो. भांडण तंटे झाले तर मग तिथे जाऊन ते भांडण तंटे सोडवतो.
पोलीस.
मी रुग्णालयात असते आणि रुग्णांची काळजी घेते. सांगा पाहू मी कोण?
नर्स.
देशाच्या संरक्षणास मी सदैव तत्पर असतो. मी कोण?
सैनिक.
पांढरा कोट घालून मी लोकांना तपासतो. सांग बरं मी कोण?
डॉक्टर.
मी निळे कपडे घालतो, आग लागली की विझवतो. मी कोण?
अग्निशायक.
अग्निशामक. अग्नी
अग्निशामक.
बरोबर. फायर ब्रिगेड, इंग्लिशमध्ये फायर ब्रिगेड, बरोबर आहे पल्लव. खाकी कपडे घालून मी तुम्हाला नेहमी दिसतो. भांडण तंटे झाले तर मी पोहोचतो.
पोलीस.
मी रुग्णालयात असते आणि रुग्णांची काळजी घेते. मी कोण?
नर्स.
मी देशाच्या संरक्षणास सदैव तत्पर असतो. मी कोण?
सैनिक.
एका शब्दात उत्तरे सांग. कारल्याची चव.
कडू.
चहा पिण्यासाठी वापरतात ते.
कप.
भांडे कप. गव्हाचे पीठ.
कणिक.
पदार्थ तळतात ते भांडे.
कढई.
लाकूड कापण्याचे एक हत्यार. बरोबर आहे. पहिला शब्द काय? क.
कर वंत.
वंत नाही, करवत.
करवत.